लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत जबलपूर येथील एक लहानू भक्त आहेत. अं, ते आपल्याला लहानू बाबांविषयी काही माहिती सांगणार आहेत. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
दामोदर प्रभाकर भुसारी, जबलपूर.
अं, तुम्हाला श्री संत लहानुजी बाबांचा व्यासंग कसा लागला, भक्तिमार्ग कसा गवसला हे सांगा.
मी एकोणीसशे सहासष्टमध्ये इथं आलो होतो.
बरं.
हां, आमचे एक पाटील सर होते, त्यांच्या त्यांच्या मुलीला घेऊन आलो होतो इथे मी.
हो.
ते मला म्हणाले, तुला एक मुलगी वागवा लागेल, माझी दीड दोन वर्षाची मुलगी आहे.
बरं.
म्हणे म्हटलं चला, म्हटलं चला मग टाकलं. मग इथं आलो मी एकोणीसशे सहासष्टमध्ये.
हो.
त्यावेळेस इथे समोर एक हरण, दोन एक दोन हरणं होते, फिरत होते इथे त्या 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 काळात.
हो काय? बरं.
हां, आणि गाई गोशात फिरत होत्या गाई त्यावेळेस. आणि हे तुमचं कार्यालय त्याला हे सुद्धा नव्हतं, म्हणजे पुता हे नव्हतं, छपाई नव्हती, अशाच भेटा दिसत त्या त्या काळात.
बरं.
हां, मग हा सहासष्टमध्ये मग आम्ही रोडगे वगैरे केले, बाबाजीला भोग लावला आणि मग दुसऱ्याची परत रिटर्न पुलगावला.
सहासष्ट. हो.
पुलगावला मी शिकत होते तिथे, सातव्यावर होतो त्यावेळेस.
अच्छा. तुम्हाला काय म्हणाले वगैरे असं काही?
नाही नाही का त्यावेळेस काही नाही म्हणा, नाही, मी दर्शन घेतलं, सोबतच दर्शन, त्यावेळेस दर्शनाला आलो स सतत सतत.
काही नाही, फक्त दर्शन घेतलं. तेव्हापासून तुम्ही सतत येता दरवर्षी?
मग एक दरवर्षी, मग एकोणसत्तरमध्ये, एकाहत्तरमध्ये अशा दरवर्षी. आणि महाराज पुण्यतिथी त्यांची एकाहत्तर महाराज गेले, त्याच्यासुद्धा सुद्धा मी दरवर्षी यायचं, मी दरवर्षी.
हो. हो का?
हां, दर त्याच्यासुद्धा यायचं यायचं
त्याच्यानंतर सुद्धा म्हणजे तुम्ही वर्षातून दोन्ही कार्यक्रमाला येता, जन्मोत्सवाला येता, सातही दिवस इथे?
नाही, एकच एकच कार्यक्रम अटेंड करतो. हा, जन्मसंस्थाला. हां हां. आणि एक घटना अशी आहे की मी त्र्याहत्तरमध्ये इथं आलो आणि समाधीत डोकं टेकलं आणि डोकं टेकून मग पंधरा दिवस मला जॉब मिळाला.
हो. हो. हो.
आणि जॉब मिळाला, मी महाराज म्हटलं मी दर्शनाला येईल तुमचं, तुम्हाला दर्शनाला येईल मग परत.
हो.
तर ते दोन तीन वर्ष असे गेले, त्याच्यात काही ड्युटी सर्व्हिसमध्ये पिरियडमध्ये काही आ इथं आलं नाही.
इथं आलं नाही.
लग्नाचं जे असेल शहात्तरमध्ये लग्न जमलं आणि लग्न पुलगावरून वर्धे इथं आले, वर्धेला वरात आली.
हो.
आणि मग मी तिथे जानुशावर बसलो होतो. मग आमचा एक मित्र आहे तिवारी म्हणून, तो सोबतच होता.
हो.
मग ते मग मी म्हणजे डोकं आपटत होतो. सो लोक म्हणे अरे याला काय झालं काय झालं. मग म्हणे की त्याला म्हटलं की तू एक लहानुजी महाराजाचा फोटो घेऊ फोटो घेऊन ये. त्यांनी फोटो आणला वर्धेवरून. मी म्हटलं चुकलो, माझं चुकलं, माझं चुकलं, कारण मी म्हटलं होतं की मी येऊन दर्शनाला, हां ते चुकलं, तर डोकं आपटत होतो, असं बेम आलं तो.
येईल बा. हो.
आणि मी त्यांनी फोटो आणला, फोटोला हार वगैरे लावला, प्रसाद चढवला, बस पुढं साफ झालं.
हो.
ते घटना अजून मला आठवते. शहात्तरमध्ये, एकोणीसशे शहात्तर लग्नाची दिवशीची गोष्ट आहे.
असं. अच्छा.
हां, वीस मार्च एकोणीसशे शहात्तर.
म्हणजे विस्मरण झाल्यामुळे तुम्हाला पश्चाताप झाला.
हा स्पर पश्चात की मग मग त्याच्यानंतर दरवर्षी मग मग चुकायचंच नाही. मग आम्ही दोघं यायचं ते, त्यासं मुलं नव्हते, त्या मुली मुली नव्हते, मी दोघं यायचं, सायकलने यायचं पुलगावला, इथून आर्वीला, आर्वीवर मग इथे सायकलने यायचं.
हो का? हो. बरं.
पण दरवर्षी तेव्हापासून सतत एक दोन वर्ष एक म्हणजे चक्कर लागायची ते किती क कुठेही आलं तरी एक चक्कर तर इथे लागायचं. त्यावेळेस काहीच नव्हतं. आता तर हे एवढं झालं की मला वैभव पाहून दंग, आम्ही लोक स्वतः दंग राहतो.
तर तुम्ही सातही दिवस इथली कुठल्या प्रकारची सेवा वगैरे देताय?
मी फक्त अभिषेक करतो रोज.
हो काय?
हां, इथे एक एकवीस तारखेला आलो आणि आठ नऊ दिवस इथंच राहतो दोन तारखेपर्यंत, आणि रोज अभिषेक करतो महाराजांचा गोत आंबले आणि महाराज रोज अभिषेक करतो वरती प्रतिमेचा पा आणि स्वामी समाधीचा रोज अभिषेक करतो.
हो. गोतांबीलपर्यंत. हो काय? हो. आणि विविध जे उपक्रम चालतात सप्ताहभर याच्यात हजेरी असते.
ते सप्ताहभर ते त्याच्यात अटे त्याच्या अटेंड प्रार्थना सकाळी ध्यान वगैरे त्याच्या अटेंड राहतो रोज. इथंच मुक्कामी आहे ना, त्याच्यावर प्रश्न.
काय वय आहे तुमचं आता?
आता चौऱ्याहत्तर वर्ष इंडियन ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये मिलिटरीच्या गाड्या तयार करत होतो मी.
आणि सर्व्हिस कोणत्या विभागात केली? अच्छा. हो.
मिलिटरीच्या गाड्या तयार करतो आणि चौदा वर्ष रिटायर्ड हां पेन्शन.
असं. हो. आता पेन्शनर्स आहे.
आणि महाराज एवढी असीम कृपा आहे त्याचं काही म्हणजे
हो. बरं. गहिवरून आलं तुम्हाला सांगता सावरून घ्या. कारण की गदगदूनच येतो बाबा, एवढी कृपा करतात भक्तांवरती आणि सगळ्यांना सारखी दया आहे, दयावंत आहेत बाबा.
हां खूप हां आणि प्रत्यक्ष मी पाहिलं म्हणून म्हणजे म्हणजे असं वाटतं की आता महाराज अजून आहे अजून.
आहे बाबा आणि आहेच ना, याच्यात तीळ मात्र शंका नाही.
आणि हे सुद्धा मुलं काही मना नाही करत. हां आणि हे सुद्धा आणि मला हे कोणी मुलं असं मना नाही करत काका तुम्ही अभिषेक काही म्हणजे म्हणजे अभिषेक वगैरे करू देता काही असं समाधीचा वरचा करता.
हो. परवानगी बाबांची आहे ना ती.
हां मग त्यांची परवानगी. हां चौदा वर्षात होतो त्यावेळेस, महाराज होतो त्यावेळेस.
हा, असं आहे. बाप, तेव्हापासून तुम्ही सतत विडून आहात.
हां तो सतत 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 महाराज मला सगळे लोक म्हणतात मला तुम जैन हो बाबा को मानते हो. अरे म्हणाला उनका अपार शक्ती नाही, जेवढी शक्ती आहे
हो, बरोबर. जातीभेद नाहीत संतापाशी, आपल्या माणसाच्याच जाती.
नाही सब हां मला माझे मित्र लोक आहेत जैन लोक, बोले तुम मुझसे कहाँ आठ दस दिन रहते वहाँ जाके इतने दूर.
हो,
अरे मतलब यार उनकी महिमा अपरंपार है, मैं कल्पना नहीं कर सकता, हमारा साक्षात अनुभव है बहुत ऐसे.
बरोबर.
हाँ
तर दादा, तुम्ही जे काही हृदयस्पर्शी अनुभव तुम्ही सांगितले लहानुजी स्वानुभववरती, याकरता मी तुमचा फार फार आभारी आहे.
हाँ हां
लहानू प्रसादालय जे तुम्हाला माहितीच आहे, काही सांगायची गरज नाही.
हां ते मग ते माहिती सांगायचं नाही.
इतर लहानू भक्तांकरता एक आव्हान करत असतो आपण नेहमी तुमच्याच मुलाखतीत नाही सगळ्या मुलाखतीत, की लहानू प्रसादालयाचा तळमजल्याचं काम सुरू आहे आणि आता फिनिशिंगचं काम सुरू आहे, सुसज्ज झालेला आहे तो.
हां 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 नाही हां
फिनिशिंग झाली की अतिशय अद्ययावत तो होईल आणि परत काम सुरूच राहणार आहे प्रसादालयाचं.
हां हां नाही मागच्या वर्षी अकरा अकरा हजार दिले, मागच्या वर्षी दिले दिले अकरा अकरा हजार दिले
त्याकरता हो, फुल नाही फुलाची पाकळी आपण अर्पण केली पाहिजे याकरता. बरोबर. तर दादा, तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता फार फार आभारी आहोत.
आणि हो
जय गुरु, जय लहानू समर्थ लहानुजी महाराज.
जय जय लहान महाराज की जय.